गेल्या पंधरा दिवसापासून कळवण surgana मतदारसंघातील महाविकास आघाडीचे माकप, Congress, शरद पवार, राष्ट्रवादी Congress, उद्धव ठाकरे, शिवसेना, छावा संघटना, आसरा फाउंडेशन, आदिवासी संघटना, सहभागी पक्षांच्या संघटना, मार्केट कमिटी पदाधिकारी, विविध शाखा गेल्या पंधरा दिवसापासून ॲक्शन मोडवरती आले असून महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आणण्यासाठी कळवण surgana विधानसभेतून कॉम्रेड j p gavit यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. या दृष्टीने जोरदार प्रयत्न सुरू आहेत. चे ज्येष्ठ नेते जे डी पवार, रवींद्र देवरे, शैलेश पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष चिंतामण गावित, कळवण तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, शिवसेनेचे उपजिल उपजिल्हा प्रमुख वाघसाहेब मोहन गांगुर्डे, Congress चे सखाराम भोये, प्रदीप पांडा, भरत शिंदे, संदीप वाघ, surgana नगरपंचायतचे अध्यक्ष भरत आप्पा वाघमारे, उपाध्यक्ष थोरात मॅडम, सर्व नगरसेवक, माकपचे सर्व लढाऊ कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठा माळ येथील यशवंत राऊत बाबा, बोरगावचे माजी सरपंच भाऊराव राऊत, पेसा आंदोलक युवक युवती, मतदारसंघातील महिला कार्यकर्त्या, कळवण surgana तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व पक्षीय पदाधिकारी आणि गाव पातळीवरील कार्यकर्ते, स्वतः मतदार मोठ्या जोमाने काम करत आहेत. यामुळे गेली पाच वर्ष मतदारसंघाची वाट लावणारे, या मतदारसंघात काम करणारे जे डी पवार, शैलेंद्र पवार, रवींद्र बाबा देवरे, प्रदीप पांडा, वाघसाहेब, संदीप भरत शिंदे अशा समाजसेवकांवर खालच्या पातळीवर टीका करणारे नितीन पवार आणि आमच्या कळवण शहराच्या सुजाण नागरिकांना आणि माता भगिनींना कुत्र्याची उपमा देणारे, स्वतःला हत्ती समजणारे, भरसभेत दंड थोपटणारे नितीन पवार यांचा हेच समाजसेवक बिमोड करणार यात तीळ मात्र शंका नाही. चिंतामण गावित, मोहन गांगुर्डे, सखाराम भोये, माजी सरपंच भाऊराव राऊत, राऊत बाबा अशा जबाबदार व्यक्तींवर आणि पक्षावर गावोगावी जाऊन टीका करून त्यांच्या स्वतःच्या गुर्मीचा अहंकार दाखवला आहे. गरिबांच्या आणि मतदारांच्या जोरावर पैसा जमवून मतदारांना विकत घेण्याची भाषा करणे कितपत योग्य आहे, असा सवाल जनता विचारत आहे. पदाच्या आहारी गेल्याने त्यांच्या डोक्यात सत्ताची हवा गेली आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी नितीन पवार यांची गुर्मी, सत्तेची मस्ती आणि डोक्यात शिरलेली पदाची हवा काढून त्याचा फुगा फोडणार हे मात्र निश्चित झाले आहे.